ऋतू माझो मारान. नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी ना, आज सगळ्यात प्रथम दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी चाललो आहे दत्त जयंतीचं असं कारण नाही, तर आज जरा गाडीत पेट्रोल भरचा होता, तर फोंड्यात जातो आहे. तर वाटेत आपल्या आपल्या स्वामींचा कानडीवाडीचा मठ तुमका त्या दिवशीच्या व्हिडिओ तुम्ही बघितला अशा, तर थंयसर जाऊया. आणि आमच्या गावात दत्त जयंती काय होत नाही, कारण की दत्ताचं आमच्या गावात असं मंदिर नाही. तर त्या निमित्तानं आता आम्ही निघाले, तर चला जाऊया आता. आपण आता पोचलेलो असा स्वामींच्या मठामध्ये. तर आपण आता म्हणजे वाटेन जायचंच होता, तर तुमका सांगितलेलं आहे पेट्रोल भरून जात आहे. पण आता स्वामींची दत्त जयंती आणि दत्त जयंतीक मी स्वामींच्या मठात इले ना असं होतच नाही, कारण की माझ्या व्लॉगांची सुरुवात ही हयल्याच या मठापासून झाली. तर पहिलं व्लॉग माझं हयच केलेलं आहे. तर माझ्यासाठी ह्यो मठ लकी म्हणजे एकदम भारी वाटतात. तर आता या ठिकाणी दत्त जयंती साजरी वगैरे केली जातली, तर माणसांची गर्दी तर होतली. तर सकाळपासून कार्यक्रम चालू होते. तर आता हय म्हणजे पाळणा म्हणजे पाळण्यामध्ये ते या मूर्ती तयार केलं जातला. तर त्याच्यानंतर मग पालखी फिरवली जातली. तर ह्या सगळं आपण आता बघूयाच. तर चला मग काय काय असतं विशेषतः बघूया, चला.
बसा बसा. सुंटवडा घ्या.
सॉरी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून म्हणिते सारे पदकमना दाऊ. कवन कार्य मम गणिकै साराहू, तरी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी म्हणिते हितगुज सारे मदगमना दाऊ. जन्मा मरणाचा अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. येऊनिया उभा टाकला भावे
भावे साष्टांग प्रणिपात केला,
प्रसन्न होऊनी
आशीर्वाद दिदला.
जन्म मरणाचा
फेरा चुकविला.
जय देव जय देव जय
श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता,
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव महाराज की जय. करता मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय. अनुभवला. तर आरती झाल्यानंतर आता त्याच्या आपली पालखी असतात ती बाहेर काढली जातात. त्याची मिरवणूक असं पूर्ण 5 फेरी मारले जातात देवळाभोवती. आणि त्याच्यानंतर मग ते तुम्ही सगळं आपण आता हे पालखीचं सोहळं बघूया. तर चला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
माझ्या अंगणात
दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात,
दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात,
दत्तगुरूंचे पाऊल
त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. गुरुदेव दत्त. शिवस्वरूपी सदा दाखल होते अंगणात. अल्लग म्हणून भिक्षा मागता.
मंडळीनू घराकडे गेलेले असेल तर मंडळीनू स्वामी समर्थांच्या मठात आज गेले तर कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब नक्की करा. आता भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये.